नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. क्रीडा क्षेत्र म्हटलं की एक नाव समोर येतं ते म्हणजे क्रिकेट. खरं तर क्रिकेटपेक्षा अन्य असे अनेक खेळ आहेत, त्या खेळामध्ये आपल्या भारतीय खेळाडूंनी राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःचं अस्तित्व निर्माण करत भारताचं नाव मोठं केलंय. आणि या खेळाडूंपैकी एक म्हणजे माजी भारतीय नेमबाजपटू अंजली भागवत. अंजली भागवत यांचा यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर दोन हजार दोन साली चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन्स या पदा पदाचे ते मानकरी ठरले होते. तसेच इतर यासोबतच इतरही नेमबाजी या स्पर्धेत राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी अनेक सारी पदकं मिळवत स्वतःचा स्वतःचं नाव मोठं केलंय. आज सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या वतीने नवरात्रोत्सवानिमित्त महाराष्ट्राच्या नवदुर्गा या कार्यक्रमानिमित्त आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः अंजली भागवत आहेत. मॅम, तुमचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. सगळ्यांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅम, संवादाला सुरुवात करत असताना माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही क्रीडा क्षेत्राची निवड का केली, विशेषतः नेमबाजी या क्षेत्राची?
अ, क्रीडा क्षेत्राची निवड ही माझी ऍक्सिडेंटली झाली असं म्हणायला हरकत नाही. एनसीसी मध्ये असताना आम्हाला शूटिंगचं प्रशिक्षण दिलं जात होतं. खेळाची मला लहानपणापासून आवड होती, पण त्यातच मी करिअर बनवेन असं काही निश्चित नव्हतं. पण शूटिंग एनसीसी मध्ये शिकताना मी खूप चांगलं करायला लागले आणि आम्हाला केवळ सात दिवसाच्या प्रशिक्षणानंतर पहिल्यांदा नॅशनल चॅम्पियनशिपला घेऊन गेले आणि ते पहिल्याच माझ्या स्पर्धेत मला रौप्य पदक मिळालं आणि तिथून मी खरी प्रॅक्टिसला सुरुवात केली. पण तरीही मला तेव्हा माहीत नव्हतं, कारण तो खूप आपल्या वेळी अनप्रोफेशनल असं फील्ड होतं, तेव्हा काहीच अपॉर्च्युनिटीज नव्हत्या, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. पण ते मी प्रॅक्टिस करत करत मी स्वतः केव्हा नॅशनल चॅम्पियन झाले, केव्हा मी इंटरनॅशनलला पोहोचले आणि केव्हा करिअर बनून गेलं हे मलाही कळलं नाही. म्हणजे मी ते, तेच माझं जग झालं नंतर.
मॅम, नव्वदच्या दशकामध्ये ज्यावेळी सचिन तेंडुलकर हे क्रिकेटच्या क्रिकेट रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत होते, अगदी त्याच कालावधीमध्ये तुम्ही नेमबाजी या क्षेत्रात आलात, तर तो प्रवास नेमका कसा होता सुरुवातीपासूनचा तर आतापर्यंत, जोपर्यंत तुमची कारकीर्द होती तोपर्यंत?
प्रवास तसा खूप खडतर होता, कारण तेव्हा शूटिंग हा खेळ भारतासाठी खूप नवीन होता. आपल्याकडे शूटिंग रेंजेस नव्हत्या, तेवढे शूटर्सही नव्हते किंवा त्यातलं अद्ययावत ज्ञान नव्हतं. आमच्याकडे वेपन्स नव्हत्या, बंदुकी, अम्युनिशन काहीही नव्हतं. पण फक्त एक एनसीसी मधली चिकाटी आणि आपल्याला काहीतरी करून दाखवण्याची जी जिद्द असते ती आम्ही शिकलो होतो, म्हणून आम्ही ह्या क्षेत्रामध्ये टिकून राहिलो. पण दहा वर्षांचा हा मधला काळ तो अक्षरशः आमचा खूप स्ट्रगलचा होता, कारण आमच्याकडे काही नव्हतं, फक्त आम्ही एकमार्गी प्रॅक्टिस करत होतो. त्या पण त्याच्यामुळे आमचा फायदा असा झाला की आमचा ग्राउंडवर बेस खूप चांगला झाला. पण दहा वर्षांनी हळूहळू परिस्थिती सुधरत गेली. आम्ही जसं इंटरनॅशनलला पोहोचत गेलो तसं तसं आम्हाला कळलं की हा खेळ नवीन आहे, तर आपल्याला ह्या खेळाची अंतर्गत माहिती किंवा टेक्निकल नॉलेज आपल्याला खूप महत्वाचं आहे. म्हणून मग आम्ही सरकार स्पोर्ट्स डिपार्टमेंटकडे याचना केली की आम्हाला फॉरेन कोच हवा आहे, जेणेकरून आपण ते तंत्रज्ञान आपल्या देशामध्ये आणू शकू, शिकू शकू आणि आपला खेळ पुढे वाढवू शकू. आणि हंगेरियन कोच लाझलो सुचा जेव्हा इथे आले तेव्हा खरी आमच्या प्रोफेशनल खेळाला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी पूर्ण भारताची एक खेळाची सिस्टीम शूटिंगची त्यांनी बसवली की कशी ट्रायल्स असायला पाहिजेत, कसे कॅम्प्स असायला पाहिजेत, आणि त्याच्या त्यांच्याकडनं आम्ही खूप काही शिकलो. माझे लोकल कोच आहेत संजय चक्रवर्ती, त्यांनी आमचा पाया खूप मजबूत केला होता, पण त्याच्यावर जे आधुनिक तंत्रज्ञानाची जी जोड त्याला लागणार होती ती लाझलो सुचा या हंगेरियन कोचनी दिली. आणि त्या ते दो एकोणीसशे नव्याण्णवला डिसेंबरला इथे आले आणि दोन हजार पासून माझी प्रगती इंटरनॅशनल लेवलवर खूप चांगली झाली. मी चार दोन हजार साली सगळ्या वर्ल्ड कपच्या फायनल्सला होते, म्हणून मला दोन हजार सिडनी ऑलिम्पिकचं वाईल्ड कार्ड दिलं गेलं होतं. मी आणि अभिनव बिंद्रा आम्ही दोघंच या ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलो. आणि दोन हजार सिडनी ऑलिम्पिकमध्ये पी टी उषानंतर मी पहिली भारतीय महिला खेळाडू होते जी ऑलिम्पिकच्या फायनलला पोहोचले. मी ऑल सिडनी ऑलिम्पिकमध्ये माझा सातवा क्रमांक आला. पण त्याच्यानंतर मी बरेच इंटरनॅशनल इव्हेंट जिंकले, मी खूप वर्ल्ड कप्स जिंकले, वर्ल्ड चॅम्पियनशिप जिंकली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा जो सर्वात श्रेष्ठ शूटिंगमधला टायटल मानलं जातं, ज्याच्यामध्ये पाच उत्कृष्ट महिला आणि पुरुषांची ती मॅच असते, ती मी पहिल्यांदा भारतासाठी जिंकले. त्याच्यानंतर मी वर्ल्ड नंबर वन हे रँकिंग मिळवलं. पण तरी जी जी खडतर प्रवास होता तो संपलेला नव्हता. तोपर्यंत अजूनही आमच्यासाठी एवढे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केले गेलेले नव्हते. अजून मला आठवतंय सिडनी ऑलिम्पिकला मला ॲम्युनेशन न्यायला सुद्धा परमिट मिळालं नव्हतं, तिथे जाऊन आम्ही ॲम्युनेशन विकत घेतलं होतं. पण ह्या स्ट्रगलमुळे जे काही यश मला मिळालं त्याची गोडी अवीट होती असं मला म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्या पाठीमागची मेहनत ही आम्ही जाणत होतो. आता परिस्थिती खूप बदलली आहे, म्हणजे आता खेळ हा खूप प्रोफेशनल झाला आहे, त्याला एक करिअर म्हणून त्याच्याकडे आपण आता बघू शकतो.
ऑलिम्पिक बाबत तुम्ही आता उल्लेख केला, जवळपास तीन ऑलिम्पिक मध्ये तुम्ही पार्टिसिपेट केलं होतं, तर या तिघ ऑलिम्पिकचा नेमका अनुभव कसा होता?
अतिशय छान होता. म्हणजे ऑलिम्पिक हे प्रत्येक खेळाडूचं ध्येय असतं की मी ऑलिम्पिक पर्यंत पोहोचायला पाहिजे किंवा ऑलिम्पिक पदक मला मिळायला हवं. तर पहिलं जे माझं सिडनी ऑलिम्पिक होतं ते माझं सगळ्यात फेवरेट ऑलिम्पिक अजूनही आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण सिडनी चं जे वातावरण होतं, ते ऑलिम्पिक विलेज होतं, ते माझ्यासाठी सुद्धा एक नवीन अनुभव होता. पण तरी तिन्ही ऑलिम्पिक खेळल्यानंतर मला अजूनही वाटतं की सिडनीची जी तयारी होती, सिडनीचा जो जे वातावरण होतं किंवा ऑस्ट्रेलियन नागरिकांनी त्याच्यामध्ये जो सहभाग घेतला होता, त्यांचं ते क्रीडा प्रेम हे तिकडे खूप मला छान वाटलं. त्याच्यानंतर मी तिकडे जेव्हा फायनल्सला पोहोचले, मी सातवी आले, कारण की आम्ही खूप नवीन होते आणि माझं पहिलंच ऑलिम्पिक होतं म्हणून मी पदकापर्यंत पोहोचू शकले नाही. पण तो माझा सर्वोत्कृष्ट परफॉर्मन्स होता आणि त्याच्यानंतर मग माझ्या यशाला सुरुवात झाली. मी world cups, world championship, Commonwealth games मी जिंकले. मी Manchester two thousand two Commonwealth गेम्सला भारताची धुरा वाहिली होती. मी भारताचा ध्वज मार्च पास्टमध्ये ओपनिंग सेरेमनीला मी कॅरी केला होता. ते खूप असं गर्वाचा क्षण असतो तो आपल्यासाठी. आणि त्याच्यानंतर बीजिंग एथेन्स ऑलिम्पिकसाठी मी पात्र ठरले होते. एथेन्स ऑलिम्पिकमध्येही माझा परफॉर्मन्स चांगला होता, मी अकरावी आले. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी म्हणजे माझ्या बोनस पिरियडला सुरुवात झाली होती असं म्हणायला हरकत नाही, कारण मी स्वतः थोडी प्रॅक्टिस कमी केली होती, मला कोचिंगमध्ये जास्त इंटरेस्ट होता. पण तरीही बीजिंग ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा मी त्याच्यासाठी सुद्धा मी पात्र ठरले. एथेन्स ऑलिम्पिक्स थोडंसं लो इकॉनॉमिकली लो ह्याच्यावर ऑर्गनाईज केलं होतं, पण बीजिंग ऑलिम्पिक्सचं त्याच्या एकदम उलट, म्हणजे चायनाने एकदम लखलखाट आणि खूप आधुनिक तंत्रज्ञान वापरून ते बीजिंग ऑलिम्पिक ऑर्गनाईज केलं होतं. खूप छान अनुभव होता. ऑलिम्पिकचाच एकूण एक तो एक ते जगच वेगळं असतं, कारण प्रत्येक खेळातले सगळ्या देशाचे सगळे चांगले खेळाडू तिथे येतात. आणि जेव्हा आपण विलेजमध्ये जातो तेव्हा खूप अशा प्रतिष्ठित खेळाडूंना आपण भेटतो अचानक. म्हणजे जेव्हा आम्ही डायनिंग हॉलमध्ये जातो जेवायला तेव्हा सगळे देशाचे सगळे खेळाडू तिथे येत असतात. आम्ही एकदा बसलो होतो जेवताना तेव्हा मला मी समोर चुकून बघितलं तर मोनिका सेलेस आमच्या टेबलावर बसली होती जेवायला. एकदा आम्ही बसमधनं जात होतो तर नडाल टेनिस प्लेअर तो आमच्या बसमध्ये येऊन बसला. नंतर रॉजर फेडररशी अशी आमची भेट झाली होती. तसे बरेच चांगले खेळाडू आपल्याला, सेरेना विल्यम्स आम्हाला भेटलेली असते. त्यामुळे ती एक त्यांच्याकडनं इन्स्पिरेशन मिळतं किंवा ते एक वेगळंच एक तो आनंद असतो. ह्या खूप अशा आठवणी आहेत ज्या आपल्याला शेवटपर्यंत खूप आनंद देतात. आणि एकदा तुम्ही ऑलिम्पियन झालात की मग तुम्हाला समजतं की ऍक्च्युअल खेळाचा दर्जा हा काय असायला हवा. खेळ हा फक्त मेडल्स मिळण्यापुरती मर्यादित नाहीये. खेळाडू म्हणजे आपल्या आपल्या देशाचे अँबॅसेडर्स असतात. जे आपल्या देशाचं नैपुण्य, आपल्या देशाची कला किंवा आपल्या देशाची बुद्धिमत्ता हे आम्ही खेळाडू बाहेर प्रदर्शित करत असतो. म्हणून आम्ही खेळाडू हे आपल्या देशाचे अँबॅसेडर्स त्या ऑलिम्पिक गेम्समध्ये असतो. आणि ऑलिम्पिक्स म्हणजे एकता, आपापलं कल्चर शेअर करणं, खूप मैत्री चं वातावरण तिथे असतं. खूप देशातल्या वेगवेगळ्या लोकांशी आपली मैत्री होते, त्यामुळे खूप देवाणघेवाण होते, विचारांची देवाणघेवाण होते, कल्चरची देवाणघेवाण होते. मला अजूनही आठवतंय की ओपनिंग सेरेमनीला आम्ही साड्या नेसून तिथे गेलो होतो, तेव्हा चेक रिपब्लिकचा एक चमू तिथे होता आणि त्या मुलींना आमच्या साड्या खूप आवडल्या. तर त्यातली एक मुलगी रात्री आमच्या घरी आली होती तिकडे ऑलिम्पिक व्हिलेजमध्ये आणि तिने आम्हाला रिक्वेस्ट केली की मला ही साडी घालायला मिळेल का. मग आम्ही तिला ती साडी नेसवली होती, तिला टिकली लावली होती, तिने खूप फोटो काढले आणि ती खूप खुश होती. तर हे सगळं आपलं कल्चर आहे, आपला जो वसा आहे तो आपण संस्कृती आहे तो आपण बाहेर लोकांना दाखवू शकतो.
आपल्या आपल्या कल्चरलाही त्या ठिकाणी रिप्रेझेंट करायला एक संधी मिळते त्या निमित्ताने.
खूप ऑलिम्पिकमध्ये आहे.
आपल्या कल्चरलाही त्या निमित्ताने प्रेझेंट करण्याची संधी मिळते एक प्रकारे.
बरोबर. बरोबर.
अ, अ, क्रीडा क्षेत्र म्हटलं की खेळाडूंना अनेक बाबींचा सामना करावा लागतो. यात मुळात म्हणजे कधी अप्स अँड डाऊन्स त्यामध्ये सुरू असतात, कधी यश येतं, कधी अपयश येतं. अशा स्थितीमध्ये खेळाडूंनी त्यांची मानसिकता स्थिर ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे?
खेळ जेव्हा स्पर्धात्मक लेवलला खेळला जातो तेव्हा तुमच्या टेक्निकल प्रॅक्टिस सुद्धा आपल्या टेक्निकल ट्रेनिंग बरोबरच करायची खूप गरज आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही योगासनं किंवा वेगवेगळे मेंटल ट्रेनिंग एक्सरसाइज फॉलो करतो किंवा सेल्फ टॉक ज्याला म्हणतो की स्वतःशी बोलत राहायचं आणि स्वतःला प्रेरित करत राहायचं, स्वतःला पॉझिटिव्ह मोडमध्ये ठेवत राहायचं, सुद्धा खूप गरज असते. तर ती ट्रेनिंग आम्ही नेहमी करतो. मॅच प्रेशर हँडलिंग एक वेगळा प्रकार असतो. म्हणजे असं एकदम अचानक मॅच मी हँडल करू शकते, मला प्रेशर येणार नाही, हे म्हणणं खूप चुकीचं आहे. तर त्याच्या उलट मी स्वतःला नेहमी समजवते की मला मॅच प्रेशर येईल, पण ते मॅच प्रेशर असताना सुद्धा मी माझ्या टेक्निकवर पूर्णपणे फोकस करून कसं काय परफॉर्मन्स करू शकते ह्याची मी माझ्या ट्रेनिंगमध्ये प्रॅक्टिस करते. त्यामुळे ह्या योगासन आणि मेंटल ट्रेनिंगला मी खूप इम्पॉर्टन्स देते. तुमच्या टेक्निकल प्रॅक्टिस जरी झाली नाही तरी चालेल, पण मानसिक कणखरतेची जी तयारी आहे त्याला खूप महत्व द्यायला हवं.
बरोबर, बरोबर. क्रीडा क्षेत्रामध्ये महिला सुरक्षा अ, या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता ॲज अ महिला क्रीडापटू म्हणून?
मला पहिल्यापासून एक महिला क्रीडापटू म्हणून खूप चांगली वागणूक मिळाली आहे आणि सुदैवाने माझा जो खेळ आहे हा कॉन्टॅक्ट स्पोर्ट नाही, हा इंडिव्हिज्युअल इव्हेंट आहे. मी स्वतः, माझी रायफल स्वतःची, माझं स्वतःचं टार्गेट आणि माझा स्कोअर. त्यामुळे हा इंडिव्हिज्युअल गेम असल्या कारणाने मला तशा कधी काही अडचणी आल्या नाहीत. पण मी एक महिला खेळाडू असूनही नेमबाजी हा खेळ निवडला आणि त्याच्यामध्ये इतक्या चांगल्या दर्जाच्या मी मॅचेस खेळते आणि त्याच्यामध्ये एवढं प्रावीण्य मिळवलं म्हणून माझं नेहमी कौतुक झालं असं मला वाटतं. किंवा साधी उदाहरणं घ्या, आमचे वेपन्स आणि जे सामान असतं ते खूप जड असतं. म्हणजे आमची जी वेप वेपनची बॅग आहे ती वीस किलोची असते किंवा इक्विपमेंटची बॅग आहे ती तीस पस्तीस किलोची असते. हे सगळं सामान आम्हाला सगळीकडे स्वतःच न्यायला लागतं. मग एअरपोर्टवर गेलो, कधी स्टेशनवर असतो, तर सगळेजण येऊन आम्हाला मदत करतात की आणि कौतुक करतात की अरे मुली असून तुम्ही हा खेळ इतक्या चांगल्या प्रोफेशनली परस्यू करतायत. त्यामुळे मला असं कधी वाटलं नाही. आणि आमचा खेळ आहे हा थोडा एलिट कॅटेगरीमध्ये येतो, त्यामुळे अशा गोष्टी म्हणजे वाईट गोष्टी किंवा न आवडणाऱ्या गोष्टींचा मला तरी कधी संबंध आला नाही. पण आता खूप काही त्याच्यासाठी जागतिक लेवलवर आणि आपल्या देशाच्या लेवलवर, नॅशनल लेवलवर पण खूप काही चळवळी झालेल्या आहेत. ॲथलीट कमिशन असतं, तशा कमिटीज झालेल्या आहेत ज्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के जागा असते आणि त्यामुळे ज्या महिला खेळाडू आहेत त्यांना खूप सेफ वाटतं की त्यांना जे काही प्रॉब्लेम्स असतात किंवा काही अडचणी असतात तर त्या कमिशन कमिटीकडे त्या मांडू शकतात आणि तिकडे बायका किंवा मुली असतात म्हणून त्या खूप म्हणजे मोकळेपणाने त्यांचे प्रॉब्लेम्स आम्हाला सांगू शकतात आणि त्याच्यावर आम्ही विचार करून काय काय निर्णय घ्यायचे ते आम्ही घेतो.
ऑलिम्पिक सारख्या जगविख्यात आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंचं सहभागाचं प्रमाण कमी राहिलंय आतापर्यंत. ते जे सहभागाचं प्रमाण वाढलं पाहिजे यासाठी सरकार असेल किंवा महाराष्ट्रातील युवक युवती असतील यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
पहिल्यांदा मला असं वाटतं की खेळ हा ग्रासरूट लेवलवर आपल्याला खूप काम करायची गरज आहे. कारण शाळांमध्येच आपण जर ते नैपुण्य, टॅलेंट आपण टॅप केलं तर ते योग्य वयात आपण त्यांना मार्गदर्शन करून त्यांचे त्यांना नर्चर करू शकतो, त्यांच्यातनं चांगले खेळाडू घडवू शकतो. पण आपल्याकडे मुलं मोठी झाली, शिक्षण झालं किंवा नोकरी झाल्यानंतर खेळाकडे एक पॅशन म्हणून बघतात, अजूनही करिअर म्हणून बघत नाही. त्यामुळे शाळांमध्ये खूप प्रोफेशनल लेवलवर खेळ इंट्रोड्यूस करणं महत्वाचं आहे. नुसतं पीटी पिरियड ठेवलं आणि दोन तीन कवायती केल्या म्हणजे आपल्याकडे खेळाचं कल्चर आलं असं होत नाही. तर सगळ्या शाळांमध्ये एक तर ग्राउंड कंपल्सरी असायला हवेत. खूप काही इव्हेंट्सचे इन्फ्रास्ट्रक्चर असायला हवे. तुम्ही बॅडमिंटनचं कोर्ट बनवा, एखादी शूटिंग रेंज बनवा, असं वेगवेगळ्या शाळांनी जर वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर तयार केले आणि ते चांगल्या कोचेसला रन करायला दिले. शाळेचा पीटी टीचर हे सगळं रन नाही करू शकणार, कारण त्याला त्या इव्हेंटचे काही तांत्रिक गोष्टी माहिती नसतात, तर असे काही कोचेस ठेवून जर शाळेमध्येच आपण ते नैपुण्य हुडकलं आणि त्यांना चांगलं नर्चर केलं तर आपल्याकडे प्रोफेशनल लेवलवर तयार होईल. आता खूप काही स्कीम्स गव्हर्नमेंटच्या आल्या आहेत, जसं खेलो इंडिया स्कूल लेवलवर आहे, खेलो इंडिया कॉलेज लेवलवर आहे, खेलो इंडिया नॅशनल गेम्स होतात. ह्याच्यातनं खूप काही टॅलेंट येतं आणि त्यांना सरकार खूप मदत करतं. पण ह्या गोष्टी अजून रुरल एरियात, गावागावामध्ये पोहोचलेल्या नाही आहेत. तर त्या अवेअरनेस स्पोर्ट्सचा करून देणं ही सुद्धा आपल्या सरकारची जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि मोठी स्टेडियम्स आहेत आपल्याकडे, जसं बालेवाडीचं आहे स्टेडियम, पण सगळेजण बालेवाडीपर्यंत पोहोचू शकत नाही. तर ते एलिट ॲथलीट्स आहेत त्यांच्यासाठी ते ठीक आहे, पण तोपर्यंत पोहोचण्यासाठी जे छोट्या छोट्या अकॅडमीज आहेत, जसे वेटरन ॲथलीट्स आहेत, जे सिनियर ॲथलीट्स आहेत, त्यांनी आपापल्या अकॅडमीज उघडलेल्या आहेत. तर या सगळ्या फीडर अकॅडमीज आहेत, ह्याच्यातमधनंच आपल्याला टॅलेंट मिळणार आहे आणि ते बालेवाडीपर्यंत पोहोचणार आहे. तर अशा आपापल्या लेवलवर जे खेळाडू चालवत आहेत अकॅडमीज, त्यांना टॅप करून त्यांना करणं हे सरकारचं सरकारची जबाबदारी आहे असं मला वाटतं. तर मी माझी अकॅडमी चालवते तर मला काही सरकारकडनं मदत मिळाली की चांगली मी तिकडे मशीन्स उपलब्ध करीन, चांगले वेपन्स आणीन, किंवा कोणी खो खोची अकॅडमी उघडली असेल, कोणी कबड्डीची उघडली असेल, त्यांच्या काही गरजा आहेत ज्या बेसिक गरजा तरी सरकारने पुरवल्या तर त्या त्या भागामध्ये तो खेळ खूप चांगल्यारीत्या रजिस्टर्ड होईल, तिकडे मुलांना ॲक्सेसिबल असेल, जवळ असेल आणि मग मुलांची आवड वाढत जाईल. या ग्रासरूट लेवलवर जर आपण खूप चांगलं काम केलं तर पुढे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खूप चांगल्या स्कीम्स आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचतील आणि आपल्याकडे चांगली खेळाची संस्कृती निर्माण होईल असं.
मॅम, सर्वात शेवटचा प्रश्न आणि तितकाच महत्त्वाचा देखील आहे. युवती युवती असतील त्यांना जर क्रीडा क्षेत्रात यायचं असेल तर या ठिकाणी कुटुंबियांची भूमिका, त्यांचं पाठबळ अत्यंत महत्वाचं असतं. असं असताना युवती जास्तीत जास्त संख्येने युवतींनी क्रीडा क्षेत्रात आलं पाहिजे, यासाठी पालकांनी त्यांना पाठबळ द्यावं, यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? तसेच युवतींनी देखील स्वतःहून क्रीडा क्षेत्रात येण्याची तयारी दर्शवली पाहिजे, यासाठी देखील तुम्ही काय संदेश द्याल?
खेळाची आवड ही मनापासून प्रत्येकाला असायला हवी. खेळ हा आपला अविभाज्य जीवनाचा घटक असायला हवा. खेळ तुम्हाला एकतर फिट ठेवतो, तंदुरुस्त ठेवतो आणि फिजिकली तुम्ही फिट असाल तर मेंटली तुम्ही फिट असाल. त्यामुळे खूप चुकीची समजूत आपल्याकडे आहे की खेळामध्ये गेलं तर अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, खेळामध्ये गेलं तर आपण आपला व्यवसाय किंवा जॉब नीट करू शकत नाही. तर हे चुकीचं आहे. उलट जर तुम्ही खेळ कुठलाही परस्यू केलात, अगदी तुम्ही प्रोफेशनल लेवलला खेळायला पाहिजे असं नाही, पण रोज एक तास खेळलात ना तरी तुम्ही फिजिकली खूप फिट राहाल आणि मग मेंटली तुम्ही फ्रेश असाल आणि मग तुम्ही जे तुमच्या हातातलं काम आहे ते शंभर टक्के एफर्ट देऊन करू शकता. आणि जर खेळ तुम्हाला खरंच प्रोफेशनली परस्यू करायचा असेल तर घरून पाठिंबा असणं किंवा सपोर्ट असणं हा खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे मी पालकांना सुद्धा सांगू इच्छिते की तुम्ही अभ्यास अडतोय म्हणून खेळाला पा न पाठवणं हे खूप चुकीचं आहे. माझ्या अकॅडमीमध्ये जेवढे माझे विद्यार्थी आहेत ते इतर मुलांपेक्षा अभ्यास कमी करतात, पण तो क्वालिटी अभ्यास असतो. त्यांची त्यांचा जो फोकस असतो, कॉन्सन्ट्रेशन लेवल असतं, ते खेळामुळे खूप चांगलं होतं. त्यांची सेल्फ इमेज खूप कॉन्फिडंट असते आणि त्याच्यामुळे त्यांचं ते अभ्यासातलं लक्ष होतं ते शंभर टक्के ते लक्ष देऊ शकतात आणि त्या थोड्याशा वेळेत केलेला अभ्यासही त्यांना खूप खूप काही मदत करतं आणि ते आपापल्या विषयात कॉलेजमध्ये सगळे पहिले आलेले आहेत. त्यामुळे अभ्यासात सुद्धा तेवढीच प्रगती होते जेवढं तुम्ही खेळामध्ये लक्ष देता. त्यामुळे तुम्ही मुलांना नक्कीच ग्राउंडवर पाठवा. मोबाईल हातात असण्यापेक्षा ग्राउंडमध्ये धावणं त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा आणि मानसिक आरोग्यासाठी सुद्धा खूप मोलाचं आहे. खेळातनं तुम्ही खूप काही शिकता. खेळात तुम्ही हरलात तर त्याच्यातनं कसं परत उठायचं ही जिद्द तुम्हाला फक्त खेळ शिकवतं. त्यामुळे मानसिक रित्या तुम्ही खूप पॉझिटिव्ह आणि कणखर होता आणि त्याचा उपयोग तुम्हाला शेवटपर्यंत होतो. ज्यांना खेळात यायचंय त्यांनी एवढं लक्षात ठेवायला हवं की मेहनतीला दुसरा पर्याय नसतो. त्यामुळे मी पूर्णपणे मेहनत घेऊन जर मी कष्ट करायची माझी तयारी असेल तर त्यांनी त्या क्षेत्रात उतरावं आणि कधीही कोणाशी कंपॅरिझन करायची नाही की ही मुलगी माझ्यापेक्षा जास्त स्कोअर करते किंवा माझ्यापेक्षा जास्त चांगली खेळते म्हणून मी करेन, नाही, मी मला हरवण्यासाठी मी करते. रोज जर आपण स्वतःचा बेस्ट परफॉर्मन्स ब्रेक करायची जर आपण ध्येय ठेवलं तर आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. त्यामुळे या ध्येयानेच जर तुम्ही स्वतःच्या क्वालिटीवर विश्वास ठेवलात आणि शंभर टक्के मेहनत घेतली तर यश तुमचं नक्की.
धन्यवाद मॅम, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्या सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज साठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर ह्या होत्या महिला माजी महिला नेमबाजपटू अंजली भागवत. त्यांनी आपल्या सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज सोबत दिलखुलासपणे संवाद साधत तरुणींनी देखील जास्तीत जास्त खेळामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे, तसेच महिला तरुण क्रीडा क्षेत्रातील महिलांची सुरक्षा, महिला तसेच तरुणींची सुरक्षा याबाबत त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूज तुमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.